आज शूटिंगला जायचं होतं. बघा किती अडथळे येतात. म्हणजे पहिल्याच रविवारी शूटिंगला नाट लागली. काय म्हणेल ते पांडू, म्हणजे माझ्या जीवावरती थोडंफार डिपेंड राहतोय आणि अशा गोष्टी झाल्या माझ्याकडनं तर मग काय म्हणेन ती. त्यासाठी म्हणलं तुम्हाला थोडं स्पष्टीकरण सांगावं झालं काय. तो पुण्याला गेलता. जर रविवारी आम्ही शूटिंग करायचं ठरवलं, जर रविवारी एक सकाळ आठ वाजता त्याच्या पांडुरंग वाघमारे कॉमेडियन त्या ब्लॉगला व्हिडिओ येतात आणि आजसुद्धा व्हिडिओ आलाय. पक्का भाऊ सक्का भाऊ पक्का वैरी, आणि त्यात केलं आहे बघा आम्ही ऑल फॅमिलीने तुमच्या इच्छेनुसार त्यामध्ये कॉमेडी करण्याचा प्रयत्न केला आहे. हळूहळू तुम्हाला सवय लागेल आमची फॅमिलीची कॉमेडीची. आता हा एपिसोड असा बनवला, ह्याच्या पुढला तर एकदम भन्नाट बनवणार आहे की तुम्हाला फक्त आवडतंय काय बघायला हे मला बघायचं आहे आणि त्यानुसार मी ती स्क्रिप्ट लिहिणार आहे. सध्या जसं असेल तसं. तर जायचं होतं आज शूटिंगला. समधी तयारी म्हणजे भाऊ शूटिंग करण्यासाठी आज लावण्यासाठी ताईकडे शूटिंग लावायचं होतं जिंतीला. ताई पण उरकून बसली, दाजीला पण घरी थांबवलं, शूटिंग पण आहे. मी पण त्याला घाई केली लवकर ये पुण्याचं काम उरकून. तो निम्मा अर्ध शूटिंग सोडून आला. मग कशामुळं आला की शूटिंगला आम्हाला सकाळ सकाळ जायचं होतं. रात्री तो अकरा वाजता आला, अकरा बारा वाजता. आणि तिथं शिक्षक शाळेचे दोन शिक्षक घेतले ते, एकाला दारुड्याचा रोल, एका एका सरांना पोलिसाचा रोल, असं दोन रोल दिलेत. कारण त्यांच्यानुसार शूटिंग घेणं काम आहे, कारण की रविवारी त्यांना पण शाळेला सुट्टी असते, त्यांना पण आपल्यामुळं त्यांचं हे नको आहे, डिस्टर्ब नको आहे. ह्यानुसार मी सारं नियोजन केलं आणि आता जायचं या शूटिंगला. आणि कालचा व्हिडिओ मी टाकला की प्रियंकाला काय होतं, आणि तुम्ही तिच्या चॅनलवर पण प्रियंका वाघमारे ब्लॉगवर बघितलं असेल. एकाकी तर तिला स्वयंपाक करताना काय झालं, हातपाय गळटलं, चक्कर आली आणि ती झोपली. मग म्हणलं आता होईल सकाळनं बरे, म्हणून भावाला मी काय सांगितलंच नाही. म्हणलं सकाळ उठलं की लवकर जायचंय, उठा नाही सकाळी. नशीब राधूला आज शाळेला सुट्टी होती, बाबा अभ्यास करत बसली, बघितलं नाही त्याच्या राधूची पण शाळा बोलली असती. मग तिला उठवतोय, अगं उठ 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 उठ. पांडूचा कॉल आला, अरे बावड्या उरकलं का?
आता काय सांगू त्याला, म्हणलं प्रियंकालाच बरं नाही म्हणलं, झोपली ते, हातपाय गळटले, डोकं दुखतं. रात्री मी मेडिकलला गेलतो, तसल्या पुढे आणून तिला पाजल्या होत्या. नंतर गोळ्या पण दिल्या त्या, झोपली. म्हणलं सकाळ बरं वाटेल. पांडू म्हणला बरं असू दे म्हणला, काय नाही अडचण, वहिनीचं दुखतंय तर कशाला उगं जायचंय, मग आपण उद्याच्याला जाऊ. मग उद्याच्याला खरं जायचंय, पण शिक्षक लोकांचं कसं व्हायचं, कारण त्यांना शाळा असते या, आपण नाही ना त्यांना शाळा बुडवून आपल्याकडे ॲक्टिंगला घेऊ शकत, त्यांची नोकरी नाही शेवटी. मग असा गोंधळ होतोय बघा. म्हणून माझी मलाच कसं तरी वाटलं की पहिल्याच रविवारी, आता गेल्या रविवारी आम्ही इथंच केली बारामती कटफळ ठिकाणी, पण आता ह्या रविवारी करायला चाललो होतो, पण असं हे प्रियंकाचं दुखणं बघून जायचं होतं ना आपल्याला. हा कुठं
जयंतीला.
हां काय करताय आता तुम्हाला मी दाखवतो. हे झोपले तिकडं, उठवतो नक्की काय होतंय काय नाही, नाही तर आज दवाखान्यात नेतो आणि एका इंजेक्शन हे देऊन आणतो, म्हणजे उद्या तरी जायला. मग आज समजा हायस्कूल झाला. मग भाऊ पण म्हणला पांडू जाऊ दे म्हणला, माया पण मनात एवढं नव्हतं, पण तू लय फोर्स करत होता म्हणून आज जायचं. मी म्हणलं का रे, म्हणला तिकडंच दोन तीन दिवस गेले शूटिंगला गाण्याच्या, लय कंटाळून आलोय, रात्री बारा वाजता आलो, कंटाळा आला, आराम करू वाटतंय, आज पण सकाळ उठायचं शूटिंगला म्हणून. मग तवा जेव्हा जेव्हा आला माझ्या, म्हणलं असू दे बरं झालं. काय डुक्या माऊ तू असं जी आर हे ढकलत आणल्यावर कसं व्हायचं?
बाप्पा मी एवढं साफ केलं तरी घाण करते या.
हा तिकडं नाही जी आर, तिकडं तिकडल्या घरात नाही, नाही तिकडल्या घरात असं काय ओढत आणते तू. समजा घरात जी आर पालता केलता तिने मगाशी तर. हां हां बरं असू दे असू दे,
नाही रडत.
तर दाखवतो मी तुम्हाला. तिकडल्या घरात झोपले. काय पल्ला वय पल्ला वय, चल चल ये इकडं. मम्मीला उठव, मम्मीला उठव, मम्मीला उठव, उठव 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 उठव.
हम्म. काय झालं?
होय का? अय लका आवाज कुठून येतोय मोबाईलचा?
हम्म.
मोबाईलचा आवाज कुठून येतोय?
ओमने घेतला.
कुठे आहे ओम्या? कुठे आहे?
काय?
अय अय खूप इकडनं निघलो. काय करतो? कार्टून बघतोय कुठे? तिथं बोळा शिरून बघितले का? त्या बोळा शिरून कार्टून बघतोय. बंद कर बंद कर, व्हिडिओ माझा चालू आहे.
काय होतंय?
तर बरं वाटतंय का?
हं?
बरं वाटतंय का?
हं.
का दवाखान्यात जायचं? हा.
नको.
आणि आपण रूम शिफ्टिंग करत होतो, राहायला जायचं होतं दुसरीकडं, त्यासाठी दिवाण हे खोललेला, म्हणजे सामान हे भरलेलं होतं, कपडे वगैरे, हे दिवाणचं हे कपाट हे तिकडलं इकडं समजा आहे अशी बरं का, टेबल फेबल, कारण की रूम शिफ्टिंग करायची. मग शिफ्ट करताना डबल नको काढा काढी. बघा एक हँगर लावलाय, तिथल्या शेजारचा काढलाय, गादी पण खालीच आहे, समजा सामान काढलेलं आहे. अगं तू असं झोपल्यावर तुझ्यामुळे शूटिंग कॅन्सल झालं क्या?
हा.
मग रात्री तर म्हणायचं असतं की मला लय व्हायला लागलं बाबा, शूटिंगला नको जायला. हा त्यांनी समजा उरकलं फिरकलं आणि एका तोंडावर पडल्यावर झालं नाही त्याला.
हा, गोळी खाल्ली होती की रात्री.
तर गोळी तो खाल्ली पण
मला माहिती आहे सकाळ आणखीन वाढवून.
बरं आठवडाभर खणखणीत राहिले ना, आजच तुला हे झालं गाड्या.
रोजच होत आहे ते रात्रीपासून जास्त झालं.
उरक तू, उठ चल बरं, तुला दवाखान्यात आणतो.
चला की मग. चला शूटिंगला राहू द्या.
हा
चला शूटिंगला.
हम्म, चला शूटिंगला. इथनं निघायचे आणि पडायचं तिथं डोळं पांढरं करून, मग कर अजून आमचा राडा. बघा कशी म्हणते, चला चला की शूटिंगला म्हणते.
चला की मग, काय नुसतं हात पाय देतं घरातला मग तेवढ्या पुरतं.
हा
माझं आहे तेवढं सांगा, मी तेवढ्या पुरतं करेन. आहे ना ग बरं?
मोठ्याने बोल, इथं इथं ऐकू आलं पाहिजे.
नाही काय होत, चला आणखीन गोळी खाल्ली. माझं आहे तेवढं सांगा. माझं असं तेवढं बोलते, परत आणखीन थोडा वेळ बसून असं करा.
काय?
माझं जेवढं आहे तेवढं सांगा, तेवढं करन, परत थोडा बसून बसून करन. एवढं काय होत. गोळ्या खाल्ल्या हा ना बाबा.
आणि तिथं पांढरं डोळं केल्यावर
नाही हो, ते पुढे आणलेली घेतली.
म्हणजे तिथं शूटिंगचं बा आपलं कसं असं बाहेरचे कलाकार बोलवलेले त्यांना नाही ना, त्यांना पर डे पैसे द्यायला लागतात, तुमचं शूटिंग हो नाही तर नाही हो. हा तुझं तिथं पडायची शूटिंग, एक डायलॉग बोलायला लागलं म्हणजे द्यायची अंग टाकून, आणि तिथनं पुढं पांडूची आमची समजाची पळापळी केल्यावर काय होत. त्यापेक्षा आराम करतो आजच्या दिवस, तुला हॉस्पिटलला नेतो, दाखवू आपण उद्या परवा जाऊ. तसं काय नाही, काय पुढल्या रविवारी एपिसोड टाकायचा आहे, काय दोन तीन दिवसात शूटिंग कधी पण करता येते.
आता म्हणताय की माझ्यामुळं.
नाही पांडू म्हणला तसं काय नाही, वहिनीला आराम करू करू म्हणला, उद्या परवा करू, काय नाही अडचण त्याला, काय होईन थोडं.
आज पण काय.
पण असं नियोजन हे हेच करचं ना. आता हे कसं आहे नॅचरली म्हणून काय बोलता येत नाही, जाणून बुजून कुठली गोष्ट नाही, पण वाटतंय ना माणसाला की बाबा आईला.
बरं मित्रांनो, ज्यांनी कुणी व्हिडिओ बघितला नसेल भावकीचा खेळ कसा, ओरिजिनल घरामध्ये जे भावकीमध्ये भावाभावात घडतं, जे आमच्या घरात तुमच्या घरात सर्वांच्या, ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. आणि इथून पुढं तर एकदम भन्नाट अशी कॉमेडी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
हा
प्रियंका मी ही ती असेल, ह्या प्रियंकाला पूजाला पोलीस करणार आहे. पुल्याच्या पुल्या एपिसोडमध्ये ह्यांना पोलीस बनवणार आहे. म्हणजे वेगळंच काहीतरी तुम्हाला बघायला भेटणार आहे, अशा कन्सेप्ट लिहिणार आहे. आणि कोणी बघितलं नसेल तर पांडुरंग वाघमारे कॉमेडियन याला जाऊन तो व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर केलं नसेल बघा. खास तुमच्यासाठी एवढा निर्णय घेतला, एकत्र आलोय. तुम्ही सपोर्ट केला तर ठीक आहे, नाही तर पुन्हा अजून वांग वाचलं म्हणून समजा, कळलं का? जेवढं तुम्ही करचाल तेवढं आम्हाला बनवायला भारी वाटेल. तर उद्याच्याला जातोय जनतेला शूटिंगला, शूटिंग करतो. आणि आता मी केलाय नाश्ता, दूध हे खाल्ले. आता चाललो मी स्क्रिप्ट घेऊन खाल्ल्या घरी पांडूकडे. आता उद्याचं काय रोल आहे, काय काय लिहिलंय ते त्याला समजून सांगायचं, बाकी काय नाही. ते म्हणतो डा मला डायरेक्ट उभा कर, डायलॉग सांग, बाकी डायरेक्शन कर, मी बाकीचं करतो. तर चालू आता मी स्क्रिप्ट घेऊन खाल्ल्या घरी. आणि कृष्णाचं सुद्धा थोडं शूट घ्यायचं आहे आता. इथून पुढं सुद्धा कृष्णाच्या चॅनेलला राधा, ओम आणि कृष्णा ह्या तिघांची जो कॉमेडी येईल ती पण मी एक सागर कर कॅमेरा आणि मी करून घेणार आहे एडिटिंग वगैरे. मी थोडाफार हातभार ऑल फॅमिली मिळून करतोय, असं नियोजन आहे, तुमच्यापर्यंत पोचवा म्हटलं.
शर्टांग घालायचं शर्टांग.
तर असा हा गोंधळ झाला शूटिंगचा. जाऊ द्या, शूटिंगपेक्षा पण आपलं जीवाला पहिलं बघितलं पाहिजे. पांडू काहीच म्हणलं ना, ते पण मला मी पण कटवलं तर बरं झालं, मला करतो आराम. चला आता चालू मी खाल्ल्या घरी स्क्रिप्ट घेऊन, तिथं आता दुपार होईल मला, कर आराम काय.